तासगावच्या निकिता पाटीलची झी 24 तासच्या असिस्टंट प्रोड्युसरपदी निवड. तासगाव तालुक्यातील कुमठे या गावची सुकन्या निकिता दत्तात्रय पाटीलची महाराष्ट्रातील अग्रगण्य झी 24 तास या मराठी न्यूज चॅनलच्या असिस्टंट प्रोड्युसरपदी निवड झाली. तिच्या या निवडीमुळे तासगाव तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. निकिता पाटील हिने Bachelor in Journalism of Mass कम्युनिकेशनमध्ये पदवी घेतल्यानंतर झी 24 तास मुंबईच्या मुख्य कार्यालयात प्रशिक्षणार्थी म्हणून काम केले. निकिताने यापूर्वी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलची यशस्वी अँकर म्हणून पत्रकारिता केली आहे. तिच्या यशाबद्दल तालुक्यातील सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.